नमस्कार, BAKHARLive आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मंडळी, आपण AIच्या जगात सध्या वावरतो आणि आधुनिक तंत्रज्ञानाशी आपलं जवळचा संबंध आहे. आणि तुम्हाला जर कोणी म्हटलं की आपण तंत्रज्ञानाचा वापर करून गणरायाची मूर्ती साकारू तर तुमचा विश्वास बसेल का? पण आता तंत्रज्ञानामुळे हेही शक्य होणार आहे. आपण पाहतोय की माझ्या मागे या ठिकाणी एक फायबरची एक मूर्ती आहे आणि या ठिकाणी POPची एक मूर्ती आणि पलीकडे एक प्लास्टिकने तयार झालेली आणि तंत्रज्ञानाने तयार झालेली आपल्याला एक गणरायाची मूर्ती पाहायला मिळते. आता हे कसं शक्य झालं आपण याचं प्रत्यक्ष जाणून घेणार आहोत. ज्यांनी खरं तर याचं 3D scanning केलेलं आहे. या 3D scanning करून गणरायाची ॲज it is मूर्तीची कॉपी जी आहे ती साकारण्यात आलेली आहे. ते कसं शक्य झालं आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. दादा नमस्कार, जय गणेश. तुमचं नाव?
Indrajeet Joshi.
इंद्रजीतचं काय सांगाल, ही काय टेक्नॉलॉजी आहे ज्याचा वापर करून तुम्ही गणरायाची ॲज it is मूर्ती 3D मध्ये कॉपी केलेली आहे?
बरोबर. बेसिकली आपली फर्म रॅड 3D हे इंडस्ट्रियल 3D printing आणि 3D स्कॅनिंगमध्ये काम करतो आपण. ह्या सध्या गणेश उत्सवात आपण नवीन एक प्रयोग सुरू केलेला आहे की आपण स्कल्पचर ह्या सेगमेंटमध्ये थोडंसं आमचं काम वाढवलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण करतो काय की गणेश मूर्ती किंवा कुठलीही मूर्ती असेल त्याचं आपण 3D scanning करतो. आपल्याकडे जे मशीन आहे ते जगातलं सगळ्यात पहिलं ट्रायमोड लेझर हायब्रिड स्कॅनर आहे. त्याच्यावर इतकं अत्याधुनिक आहे की त्याची ॲक्युरसी जर तुम्ही बघितली तर 18 इंच, 8 इंच आणि 3 इंचामध्ये ॲज it is formation आलेलं आहे. ह्या गणपतीचं मेन बेनिफिट ॲडव्हान्टेज असं आहे की ह्या मूर्तीच्या अख्खे 20च्या 20 बोटं सुट्टी आहेत, तर हे कॅप्चर करणं शक्य नव्हतं. तर हे फक्त डिजिटल 3D स्कॅनिंगच्या माध्यमातून साकारण्यात यश आलेलं आहे. आणि जेव्हा हे 3D scanning होतं, 3D scanning होण्याचा मॉडेलिंगची प्रोसेस होते, त्यानंतर त्याचं एक 3D printing model तयार होतं. जेव्हा 3D प्रिंटिंगचं मॉडेल तयार होतं, आम्ही पर्यावरणाचं काळजी घेऊन आपण त्याला PLA biodegradable material ह्या मटेरियलमध्ये आपण तयार करतो. ते 3D print होतं. आणि
यामध्ये काय कशाचा समावेश असतो?
ह्याच्यामध्ये 3D machine असतं, आपलं 3D प्रिंटरचं मशीन असतं.
त्याच्यामध्ये त्याचं रॉ मटेरियल प्लास्टिक असतं. त्या प्लास्टिक आपण ते बायोडिग्रेडेबल प्लास्टिक आपण त्यामध्ये इन्व्हॉल्व केलेलं आहे. आणि ह्या गोष्टीचा आणि ह्या तंत्रज्ञानाचा आणि ह्या मशीनचा वापर करता गुरुदत्त तरुण मंडळ उदय महालेंच्या कारकिर्दीमध्ये पहिल्यांदाच हे पुण्यामध्ये आपण प्रयोग केलेला आहे.
याच्यामध्ये नेमकं काय केलं जातं? 3D scanning करणे म्हणजे नेमकं काय? जी मूर्ती असते त्याला 3D scan केलं जातं म्हणजे?
हो, एक्झॅक्टली. जसं आपण तुम्ही बघत असाल, आपण जेव्हा आजारी पडतो आपल्या डॉक्टर सांगतात MRI scan वगैरे करण्यासाठी, तर ते जे तंत्रज्ञान आहे सेम तसंच तंत्रज्ञान ह्या छोट्या मशीनमध्ये आलेलं आहे. तर आता तिथं जो स्कॅन होतो तो आपल्या बॉडीचा आणि ॲनाटॉमीचा होतो. हे फक्त आपल्या मेन स्ट्रक्चरल बॉडीचा घेतो, डेटा वगैरे कलेक्ट करतो आणि तो पॉईंट क्लाउड डेटा कलेक्ट झाल्यानंतर त्याला आपण सॉलिडिफिकेशन करून 3D प्रिंटिंगमध्ये आपण त्याला कन्वर्ट करतो.
साधारण किती रुपये खर्च येतो एक मूर्ती घडवण्यासाठी?
साधारण आपले जे चार्जेस आहेत ते 20,000पासून सुरू होतात, ते अगदी 25, 30 आणि 35,000 पर्यंत जातात. जसं मॉडेलची साईज आणि डिटेलिंग्स आहेत तसं त्यानुसार त्याची प्राइसिंग आणि कामाची प्रक्रिया ठरते. हे नुसते फक्त स्कॅनिंगचे चार्जेस आहेत, मूर्तीचे हे 3D print करायचे सेपरेट असतात.
आता या स्कॅनरचा किंवा या 3D तयार होणाऱ्या गणरायाच्या मूर्तीचा फायदा कशा पद्धतीने होऊ शकतो?
त्याचे बरेच फायदे आहेत. पहिलं म्हणजे आपण त्याचं एकदा स्कॅन करून ठेवलेली फाईल आपल्याला लाईफ लॉंग कधीही वापरता येते. तुम्ही उद्या म्हणाल की आपल्याला डिजिटली त्याच्यामध्ये काहीतरी चेंजेस करायचे आहेत जे हाताने शक्य नाही, डिटेल्स असतील मूर्तीमध्ये वगैरे, तर ते आपण डिजिटली तयार करून ते 3D print करून आपण गणरायाच्या मूर्तीवर आपण ते ॲड करू शकतो. दुसरी गोष्ट आहे की त्याची छोटी साईजेस जर तुम्ही बघायला गेला तर आपण 3 इंचापासून ते अगदी 18 इंचापर्यंत बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या साईजमध्ये आपण मूर्त्या बनवतो. तर तसं तुम्ही ऑन डिमांड कधी आपल्याला रिक्वेस्ट देऊ शकता की आपल्याला 3 इंचाच्या मध्ये हव्या आहे, की आपल्याला गाडीमध्ये ठेवण्यासाठी 3 इंच छोट्या, बाकी गिफ्ट देण्यासाठी 8 इंचाच्या वगैरे लागतात बऱ्याचदा, VIP लोक वगैरे येतात आपल्या मंडळाची, तर त्यांना गिफ्टिंग, हे गिफ्टिंगसाठी झालं. परत आता गुरुदत्त तरुण मंडळांनी याचा चांगला उपयोग काय करून घेतला की ह्याची 18 इंचाची मूर्ती आपण जी 3D print केली होती तीच त्यांनी त्याच्यामध्ये मोल्ड तयार केले, त्याचे मोल्ड तयार करून घेतले. त्यांचे जे स्कल्पचर आर्टिस्ट आहेत सुतार दादा, तर त्यांनी आपल्याला त्याच्यामध्ये त्याचा मास्टर म्हणून वापर, मास्टर पॅटर्न म्हणून वापर केला जातो आणि त्यातनं मोल्ड काढला जातो. मग त्यांना एकतर टाईम वाचतो, एफर्ट्स वाचतात आणि तुमची ॲक्युरसी वाढते. या तिन्ही गोष्टी जर बेनिफिशियल देत असतील कुठल्या माध्यमात तर हीच ती टेक्नॉलॉजी आहे आणि यातून त्या ह्या गोष्टी साकार होऊ शकतात.
साधारण ही टेक्नॉलॉजी कुठून आलेली आहे, कधीपासून ही भारतात आहे आणि पुण्यामध्ये प्रथम याचा वापर होतोय, तर काय नेमकं वेगळंपण आहे?
बेसिकली ही टेक्नॉलॉजी मेनली इंजिनिअरिंग ह्या कामामध्ये वापरली जाते. मॅन्युफॅक्चरिंग साईडला, डिफेन्स सेक्टर, ऑटोमोबाईल ह्यांच्या गाड्यांचे स्कॅनिंग, गाड्यांचे पार्ट स्कॅन करतो आपण, ह्यासाठी आमचं मेन वापर होतो. आणि नंतर असं लक्षात आलं की एक स्कल्पचर आणि मूर्तिकारांमध्ये ही एक थोडीशी एक अडचण एक निर्माण दिसते, झालेली निर्माण दिसली आम्हाला. मग त्याचं आम्ही सोल्युशन शोधायचं बघितलं. मग असं लक्षात आलं की आमच्याकडे जी सेम मशिनरी आहे ती आपण ह्या सेगमेंटमध्ये पण वापरू शकतो, जसं की स्कॅनिंग करून 3D print करणं. तर त्याचा बेनिफिट असा पडतो.
हे कम्प्लिटली मशिनरी आहे, ती आउट ऑफ इंडियामधनं आपण इम्पोर्ट करतो, स्पेशल ऑर्डरवर असते आणि त्यातनं आपण हे सगळं काम पुढं घेतलं जातं.
ही संकल्पना शोधणारे तुम्ही एकमेव इंजिनियर आहात असं मला वाटतं.
हो, शक्यतो आत्ता तरी सध्या असं वाटतंय की आपणच सुरू केलेलं आहे.
इंद्रजीतजी, तुम्ही नक्की सांगितलं की या मूर्तीवरती चांगल्या बारीकच्या बारीक डिटेलिंग जे आहेत ते होत आहेत, मात्र याच्यावरती डिटेलिंग करताना याच्यावरती ह्युमन टच होतो का किंवा मानवी जे स्पर्श त्याला होतोय का, किंवा त्याच्यावरती जे काम केलं जातं, जे रंगकाम केलं जातं त्यावरती मानवी टच किंवा ह्युमन टच होतो का त्याच्या?
तेच ह्या टेक्नॉलॉजीचा आणि ह्या तंत्रज्ञानाचा एक मेन बेनिफिट तोच आहे की ह्याची स्कॅनिंग करण्यापासून ते त्याची 3D printing करण्यापर्यंत कुठल्याही प्रकारचा मॅन्युअल हँड किंवा एक मानवी टच आपण जो म्हणताय ते बिलकुल स्पर्श काही कोणाचाही नसतो. कम्प्लिटली हे डिजिटल काम असल्यामुळं ह्या कामाचा तोच बेनिफिट आहे.
रंगकाम सुद्धा नाही.
रंगकाम सुद्धा नाही, रंगकाम काही स्प्रे करून आपण करतो, मॅन्युअल जे काम असतं तसंच, त्याला काय टच वगैरे करायला लागतं, ते प्रायमिंग आणि कलरिंग जे करत असतं ते नॉर्मल प्रोसेसनं होतं. पण जोपर्यंत 3D print होतं तोपर्यंत कुठल्याही प्रकारचा मानवी स्पर्श त्यामध्ये किंवा मॅन्युअल वर्क इन्व्हॉल्व नाही आहे बिलकुलच.
नक्कीच. आपण बाजारामध्ये पाहतो की आपल्याला आपल्या पुण्याचा आराध्य दैवत असणारं दगडूशेठ गणपती याचं प्रति हुबेहूब गणपती आपल्याला मार्केटमध्ये अनेक पाहायला मिळतात, मात्र त्या प्रत्यक्षात तसेच असतात का? कारण की त्या साच्यामध्ये तयार केलेल्या असतात, सेम तसेच असतात. मग अशा वेळेस लोकांसमोर प्रश्न येतो की जर आपल्याला दगडूशेठ सारखी मूर्ती बाजारात सुद्धा मिळते तर आपल्याला 3D स्कॅनरची काय गरज आहे? तर याच्यावरती काय तुमचं उत्तर?
मी ह्या गोष्टीसाठी एकच गोष्ट म्हणेल की तुम्ही जर बघितली बाजारामध्ये दगडूशेठ जे मूर्ती करणारे हे भावुक आहेत, ज्यांनी मूर्ती स्कल्पचर आर्टिस्ट आहेत त्यांनी ते बघून तयार केलेली आहे. बघून हातानं घडवणं आणि digitally as it is scan करणं ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक पडतो. जर तुम्ही बघायला गेला मॅन्युअली जेव्हा तुम्ही मूर्ती घडवता काही नाही प्लस मायनस 19-20चा फरक त्याच्यामध्ये असतोच असतो. तुम्हाला 100% मूर्ती आहे तशी कधीच मिळू शकणार नाही. तर इथं एक ब्रेक थ्रू या टेक्नॉलॉजीचा ह्या गोष्टीमुळे मिळतो की स्कॅनिंग केल्यामुळे. त्यामुळे स्कॅनिंग केल्यामुळे ॲज it is मूर्ती येणार. तुम्हाला तो फरक जो आहे कुठल्याही मूर्तीचा, दगडूशेठचा तर भाग आहेच, अजून कुठल्याही मार्केटमध्ये आपण मूर्त्या बघू लालबागच्या वगैरे झाल्या तर ते ॲज it is हाताने घडवलेल्या कधीही 100% ॲज घडत नाहीत. त्याला 3D स्कॅनिंगच्या मार्फत 3D printing करून त्याला घडवलं तर ते ॲज it is accurate बनतात.
ठीक आहे. आपण या मंडळाचे जे अध्यक्ष आहेत ज्यांनी ही खरं तर मूर्ती बनवून घेतलेली आहेत, आपण त्यांच्याशी देखील जाणून घेऊया. दादा, काय सांगाल आपण या इंजिनियर यांच्याकडून एक मूर्ती साकारून घेतलेली आहे, काय कसं वाटतं तुम्हाला?
जय गणेश. प्रथमतः सर्वांना येणाऱ्या दहीहंडी व गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आमच्या श्री गुरु तरुण मंडळाला ह्या वर्षी 56 वर्ष आहे. साधारण 54 वर्षापूर्वी आम्ही मूर्ती बनवली होती.
त्यानंतर आमचा मानस होता की साधारण लहान म्हणजे 1.5 फुटाची किंवा त्यापेक्षा लहान गाडीमध्ये बसून 3 इंचाची किंवा आमचे जे गेस्ट येतात त्यांना साधारण 9 इंचाची आपण मूर्ती बघताय देण्यासाठी बनवायची होती. पण आपण बघितलं की Pune शहरामध्ये असे बहुतेक खूप कमी मूर्ती आहेत की त्यांची हाताची बोटं जी आहेत 20 ते 20 बोटं जी सुटली आहेत. त्यामुळं आम्ही बऱ्याच वेळा प्रयत्न केला होता की लहान मूर्ती करताना ती बोटं जी सुटली आहेत ती आमच्याजवळ होत नव्हती, त्यामुळे ते परफेक्ट आम्हाला मूर्ती मिळत नव्हती, हुबेहूब मूर्ती. तर आमचे बंधू जे अनिल महाले त्यांना कळलं होतं की इंद्रजीत जोशी म्हणून आपल्या सिंहगड रोडला राहतात, त्यांच्याशी आमची भेट झाली. मग त्यांना आम्ही विचारलं की आपल्याला अशा अशा प्रकारची मूर्ती करायची, त्यांनी लगेच होकार दिला. ते आले, त्यांनी ते पूर्ण स्कॅनिंग केलं. स्कॅनिंग करून त्यांनी आम्हाला प्रथमतः फायबरमध्ये एक मूर्ती 18 इंचाची करून दिली, 9 इंचाची आणि 3 इंचाची. त्याच्यावरून आता आमचा मानस असा की याच्यावरून डाय करून 18 इंचाच्या मूर्त्या आहेत. साधारण ह्या वर्षी आता खूप उशीर झालेला आहे की आपल्याला माहिती की शाडू मातीच्या मूर्ती वाळायला पेंटिंगला वेळ लागतो, त्यामुळे साधारण 50 मूर्त्या ह्या वर्षी आम्ही बनवतोय. आणि त्या साधारण आमच्या मंडळाच्या अनेक पदाधिकाऱ्यांची मागणी, भाविकांची आमच्या भागातली मागणी. हा ganpati आपण बघताय तो नवसाचा टाईपचा ganpati आहे. ह्या भागातील जो मॉडेल कॉलनी शिवाजीनगर वटावडा जो भाग आहे, अनेक लोक ह्याला श्रद्धा करतात, तर त्यांची मागणी की आम्हालाही मूर्त्या मिळाव्यात. तर ह्या वर्षी साधारण 50 मूर्त्या आम्ही करतोय. पुढील वर्षी आमचा मानस आहे की जास्तीत जास्त लोकांना ह्या मूर्त्या कशा मिळतील हे जे आम्ही दखल घेतोय. आणि स्वतः मी माझ्या घरामध्ये अनेक वर्ष दुसऱ्या प्रकारची मूर्ती बसवायचो, पण ह्या वर्षी देखील मी माझ्या घरामध्ये आमची जी आता मूर्ती बनवतोय 18 इंचाची ती बसवणार आहे प्रथमतः. आणि याचा इंद्रजीत जोशींचा हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन की त्यांनी आम्हाला खूप चांगल्या प्रकारची मूर्ती बनवून दिली.
नक्कीच मंडळी, आपण पाहिलं तर तंत्रज्ञानाच्या युगामध्ये ज्या अशक्य गोष्टी आहेत त्यासुद्धा शक्य होतात आणि अगदी तंत्रज्ञान आपल्या हाताशी आलेलं आहे. एक आधुनिक संकल्पना, एक आधुनिक तंत्रज्ञान आणि या तंत्रज्ञानाची जोड आपल्या श्रद्धेला आणि आपल्या भक्तीला देते आणि त्यामुळे या ठिकाणी हा नवसाला पावणारा बाप्पा देखील आता 3Dच्या या आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगामध्ये सुद्धा आपल्याला तीच भक्ती, तीच श्रद्धा या गणरायाच्या या मूर्तीतून आपल्याला मिळणार आहे. तर अशाच पद्धतीने नवनवीन माहिती पाहण्यासाठी BAKHARLive चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.